अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतरा रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये सव्वा अठरा साडे अठरा दोन हजार रुपये दोन हजार दोन हजार रुपये दोन हजार दोन हजार रुपये सिक्स्टी हजार दोन हजार रुपये एकवीस साडे एकवीस बावीस रुपये तेवीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये साडे अठ्ठावीस एकतीस बत्तीस रुपये सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे सव्वा तेहतीस साडे तेहतीस चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे चौतीसशे रुपये चौतीसशे मांडरे.
अठरा दोन हजार सिक्स्टी एली पंचवीस अठ्ठावीस बत्तीस गाडी कापरे ये ना
अकरा बारा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा साडे चौदा पंधरा सोळा सतरा अठरा रुपये अठरा एकवीस रुपये साडे एकवीस बावीस रुपये बावीस साडे बावीस साडे बावीस तेवीस रुपये तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये चोवीसशे पाच रुपये पंचवीस चोवीसशे पंचवीस रुपये चोवीसशे पंचवीस हा पन्नास रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच दहा पन्नास सव्वीसशे सव्वीसशे पाच रुपये सव्वीसशे पाच रुपये ए तुला पावणे पाच पाच साडेपाच सात अकरा बारा रुपये साडेबारा तेरा रुपये चौदा रुपये सव्वा चौदा साडे एक चुकाय आला ना तुम्हाला चुकाय कुठे पावणे चौदा पावणे पंधरा पंधरा सोळा सात रुपये अठराशे दोन हजार रुपये दोन हजार पंचवीस पन्नास एकवीसशे रुपये सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस रुपये सव्वा बावीस सव्वा बावीस सव्वा बावीस सव्वा बावीस साडे बावीस साडे बावीस साडे बावीस दत्तू शेटकर.
बावीस तेवीस टवले पाच हा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा दोन हजार पन्नास एकवीसशे बावीस हे दत्तू डबल
बारा तेरा दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पन्नास सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस रुपये साडे सत्तावीस रुपये साडे सत्तावीस आर आर अठरा रुपये सव्वा अठरा दोन हजार रुपये दोन हजार एकवीस बावीस तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये आर आर रुपये सव्वीस सत्तावीस रुपये साडे सत्तावीस रुपये साडे सत्तावीस साडे सत्तावीस रुपये साडे सत्तावीस याला मांडरे एकवीस बावीस साडेबावीस तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये चोवीसशे चोवीसशे रुपये चोवीसशे मांडरे बावीस रुपये साडेबावीस तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये चोवीसशे सव्वा चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे आर आर दोन हजार रुपये दोन हजार सिक्स्टी एकवीसशे पन्नास बावीसशे रुपये बावीस साडेबावीस तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये चोवीसशे चोवीसशे सव्वा चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीस रुपये पंचवीसशे पंचवीसशे पंचवीस रुपये पंचवीसशे पन्नास रुपये पंचवीसशे पन्नास पंच्याहत्तर रुपये पंचवीसशे पंच्याहत्तर पंचवीसशे पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे दत्तुगार चार सातशे बडकला बावीस साडेबावीस तेवीस साडे तेवीस चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे द्या
सत्तावीस दोन हजार चोवीस सव्वीस सत्तावीस आर आर सत्तावीस, साडे सत्तावीस मांडायला बावीस तेवीस रुपये चोवीसशे सुच्ची पंचवीसशे सीएल दोन हजार सुच्ची बावीस तेवीस चोवीसशे सव्वा सातशे एक चोवीस द्या
सव्वा बारा, साडेबारा, तेरा रुपये, तेराशे मांडरे, एक हजार रुपये, तेराशे मांडरे, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडेबावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीस रुपये, सव्वा चोवीस, साडेचोवीस, पंचवीस रुपये, पंचवीसशे रुपये अलमान रुपये, चोवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे मांडरे, चार, साडेचार, पावणे पाच, पाच, साडेपाच, साडेपाच मान सहाशे मांडरे, एक हजार पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा, तेरा, चौदा, सतरा रुपये, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतरा पन्नास, सतरा पन्नास,
म्हणा का एक हजार बा तेरा एन आर पी डबल चोवीस सव्वा पंचवीसशे सिक्स्टी सतरा पन्नास करा थांबा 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 क्या लेने का जरा कोई बोलता
अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार मांडरे, एकवीस, बावीस, साडेबावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीस रुपये, चोवीसशे, साडेचोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास, सव्वीस रुपये, सव्वीसशे, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस मांडरे,
एस वी सारखे पंचवीसशे पन्नास सव्वीस सत्तावीस आर आर डबल टी
सव्वीस रुपये, सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस मार्काला अकरा, बारा, सतरा रुपये, दोन हजार मांडरे, दोन हजार एकवीस रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे तुकार, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे मांडरे, आठशे.
म्हणा सव्वा आर आर दोन हजार एकवीस बावीस दत्तू दत्तू शिट्टी कर दत्तू शिट्टी एक
यार चुका आहे कुठे?
ए भावड्या सतरा आठ म्हणतात एक सोळा सतरा
अकरा, साडे अठरा, सोळा, सतरा, साडे सतरा, साडे सतरा मांडरे,
जटी भावड्या यार की हे वर होतंय सोनूकडे सतरा गुलाबी कलरची हा पन्नास एकवीस बावीसशे गेलं कोण होतंय येल कर
दोन हजार पन्नास, एकवीसशे, बावीसशे मांडरे, अकरा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, दोन हजार रुपये,
बदलाय
हा
हे कोणी केले रे वेगळे
मी नावाला आलोय मग.
दोन हजार रुपये, दोन हजार,
हा
सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस
पंधराशे रुपये डी आर बी करून ठेवू,
हा शेवट द्या.
परत पंधरा सोळाशे डबल
पंधराशे पंचवीस, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये डबल एच का,
भाऊ दोन मिनिटं पट्टी आणायला गेले तर लगेच सांगतो नंबर द्यायचा.
सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतरा रुपये, एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, तेरा रुपये, तेराशे वाटे, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा, साडे अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, सव्वा तेवीस, नाही नाही बीट तिकडे, सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस रुपये, बुट्टा पोरगा कर, बुट्टा पोरगा,
एक हजार दोन हजार पन्नास पंचावन्न बावीस ए बुट्टा रिअल कर
साडे तेरा, चौदा रुपये वाढले, चौदा,
गाडी बघा चला
एक हजार पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा रुपये,
तरी तीन वार करा एवढं
बारा रुपये दत्तू कर, सात, साडेसात, पावणे आठ, आठ रुपये, एक हजार बारा मांडरे, सतराशे पन्नास, अठराशे पन्नास, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस रुपये मार्का
दत्तू गेले बारा तीस एकोणीस दोन हजार साडे एकवीस किती ये
सतरा दोन हजार मांडरे.
किती कर दोनशे बावीस या ना.
जोड द्या ना बाई.
बावीसशे रुपये, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस रुपये, चोवीसशे, चोवीसशे पाच रुपये, दहा रुपये, चोवीसशे दहा रुपये, चोवीसशे दहा, चोवीसशे दहा रुपये, चोवीसशे दहा, चोवीसशे दहा रुपये, चोवीसशे पंधरा रुपये, चोवीसशे वीस रुपये, चोवीसशे वीस, चोवीसशे वीस रुपये, चोवीसशे वीस, चोवीसशे वीस रुपये, शिक्षिका सतरा अठरा एकवीस बावीस साडे बावीस तेवीस साडे तेवीस चोवीस रुपये, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे माल यांना क्या देखताय, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीसशे दहा रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पंचवीस मांडरे अठरा रुपये, दोन हजार पंचवीस, एकवीस साडे एकवीस बावीस साडे बावीस तेवीस रुपये, तेवीस साडे तेवीस साडे तेवीस रुपये, चोवीसशे रुपये, चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पाच रुपये, एकवीस हजार
चोवीस वीस सिक्स्टी चोवीसशे पाच सिक्स्टी ए बोलना यार तेरे को. नको बावीस साडे तेवीस सिक्स्टी सिक्स्टी पंचवीसशे आयो बारा जेटे चौदा जेटे ए, थांबा, थांबा.
चौदाशे पक्का आहे, चौदाशे पंधराशे वाढ अकरा बारा तेरा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधरा साडे पंधरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस सत्तावीस रुपये, सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये दीप आर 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 आर.
यल सत्तावीस अठ्ठावीस.